तर <laughs> जसे चिवची व्हिडिओ यायला लागलेत तसे बऱ्याचशा लोकांना चिवची व्हिडिओ आवडत आहेत, तर thank you. आणि आज तुम्हाला चिवची बडबड दाखवतो, जीव कशा जास्त गप्पा हाणते. ज्यावेळेस जनरली आम्हाला घराची बोलते का नाही एवढी कॉमेडी करते, लय हसू येतं. आणि चिव जर झोपली ना तर करमत नाही बरं का, असं वाटतं काय तर हरपलंय. चिव, आपण आता कुठला व्हिडिओ घेतला?
हा Pink colour.
Pink colour.
हा
आपण व्हिडिओ कुठला घेतला आता? तुझा ड्रेस तुला ही घातलंय ना दप्तर घालून, आपण आता कुठला एक व्हिडिओ घेतलाय कॉमेडी.
चिमचा व्हिडिओ.
<laughs> शिवला बोलायला आहे ना. चिव,
हा
काय विचारू तुला आज, मला समजाना झालंय. नाही त्यावेळेस बडबड करतेस.
आता चिमचा व्हिडिओ, चिमचा व्हिडिओ.
आ तुला शाळेत शाळेत एक गाणं शिकवलंय का?
हा Pink colour.
कुठलं गाणं? Pink कलरचं गाणं.
हा
गाणं बी पिंक कलरचं असतं का?
हा
बरं म्हणून दाखव पिंक कलरचं गाणं.
लेडे पावसा तुला येते बंगला पावसा, पावसा येते बंगला चिन बाळा.
एवढंच का गाणं?
हा
एवढंच होतं का पिंक कलरचं?
हा आता बघ,
आता दुसरं गाणं.
येडे गम गणपती गणपती थांबा पप्पा गोल ठेवला नका ग.
हां ठेवा.
गणपती गणपती चालती जुग जुग जुग, गणपती गणपती आड पर गणपती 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 गजारे लवकर या रे लेक पप्पा.
आ
आता पप्पाने बहीण मला काही शिकलाय का?
हां
चिनबाळ चिनबाळ.
काय शिकवलंय? चिनूबाळ म्हणजे?
हा आता त्याला टुनुक टुनुक.
हां अजून
हा तसं. अजून टुनुक
तुला शाळेत काय काय शिकवतात बाई रोज?
चिनबाळ.
चिनूबाळ, शाळेत काय मिळतो खाऊ?
हा
काय मिळतो खायला?
भाता.
भाता तुला आवडतं का?
हा आवडता.
पहिल्या दिवसापासून चिवला शाळेची आवड आहे बरं का. म्हणजे मला दोन्ही मुलींचा काय त्रास नव्हता. मी ज्यावेळेस लहान होतो का त्यावेळेस अक्षरशः मला शाळेत नेऊन सोडायची वेळ आली होती आणि मी पळून आलतो. पण ह्या दोन्ही लेकरांना मी शाळेत ने जायचं म्हणले का आनंदातच. काय विषय म्हणजे मुळताच ह्यांना शाळेची आवड आहे आणि खूप भाग्यवान आहे. आता पुढचा भविष्यकाळ काय असेल ते आता तुम्ही बघतायच, हळूहळू आमच्यामध्ये डेव्हलपमेंट काय होतंय. चिव, चिवला अजून एक गाणं कोणतं कोणतं येतं?
पप्पा पप्पा बहीण आज आम्हाला एक गाणं शिकवले थंडीवर.
हम्म. कुठलं म्हण बरं?
सकाळच्या पारा थंडगार वारा, सांजेच्या पारा थंडगार वारा, उशीर का झाला, उशीर का झाला, क्वॅक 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 बदक पळाली, क्वॅक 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 बदक पळाली, कुण्या तळात शिरले, कुण्या तळात शिरले, म्याव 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 मांजर पळाली, म्याव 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 मांजर पळाली, कुण्या घरात शिरले, कुण्या घरात शिरले, भो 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 कुत्रा पळाले, भो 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 कुत्रा पळाले, कुण्या गल्लीत शिरला, कुण्या गल्लीत शिरला.
हा. हळू शिव हळू पडशील. झालं थंडीवरलं आवडलं का मग तुम्हाला मित्रांनो?
हा. तर मित्रांनो, पप्पा शी आता थंडीच्या दिवसातच तेवढं म्हणायचं,
हा. हम्म. मग उन्हाळ्यात
उन्हाळ्यात काच ना म्हणायचं.
शी शी सकाळच्या पारे नाकात काय घालती बोट?
सकाळच्या पाला थंडगार वारा.
गुदगुद करतय काय?
पप्पा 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 आता आपण पण घरी आहे ना, सकाळच्या पारा सारखं रोज म्हणायचं.
सर्दी झाली. हम्म. शिव
सकाळच्या पाला थंडाला पप्पा
अजून काय येतं शिव तुला? हम्म. काय तर?
पप्पा बहीण आम्हाला एक गोष्ट शिकवली. पप्पा बहीण आम्हाला एक गोष्ट शिकवली.
हा हा.
चिलूबाळ, एक चिलूबाळ असत, परत एक खारुताई असती, आणि परत एक हत्ती असतो, परत एक मोर असतो, आणि हा बा बर खारुताई काय म्हणते,
हम्म. हा हा.
पप्पा.
चिलूबाळ चिलूबाळ मी तुला शेंगा घेऊन येते.
बर.
आणि परत
पण चिव तशी काय करते?
परत पाऊस येतो आणि चिलूबाळ चिंब झालं, त्याला खूप आनंद येतो. आणि परत तिकडून येते खारुताई.
बघितलं का?
खारुताई म्हणते, चिलूबाळ म्हणत की आई मम्मी मम्मी मला आहे ना पाऊस हवाय. परत म म म पोपट येतो, पोपट गोड गोड पेरू देतो, तरी पण चिलूबाळ रडायचं थांबलं नाही.
हम्म. तेव्हा चिवचं काय चाललंय?
परत हाय ना मोर येतो, छान छान नाचून जातो.
हा हा.
परत घार येते, छान छान गाणे गाऊन जाती. आणि परत शेवट येतो हत्ती. हत्ती म्हणतो खरुताईला, खरुताई खरुताई काय झालं चिलू बाळाला रडायला, मार पाहिजे मार.
कुणाला?
चिलबा चिलबाळाला परत खारुताई म्हणते मार पाहिजे मार.
हा.
परत आहे ना, कुठून आणायचा पाऊस आता, कुठून आणायचा पाऊस आता. मग जवळच एक हौद होता, त्याच्यात पाणी होत.
चिनुबा चिनुबा
हत्तीनं त्याच्या सोंडेत घेतलं आणि चिलूबाळाच्या अंगावर टाकलं आणि मग चिलूबाळ म्हणायला लागलं ए रे ए रे पावसा गाणं
हातीने
होय, तिथून लागलं का ये रे रे पावसा गाणं?
झाली गोष्ट. हा,
आधी नव्हतं काय?
पप्पा
ए ही आता नवीन शिकवली.
आ
पावसा.
कशी बडबड बघा.
पप्पा चला की आपण मला कलर घेऊन येऊ.
आ ओय ओ चिवबाळा, तुला काय शाळेत नाही का शिकवत बाई?
अहो पप्पा चिवडा म्हण ग आहा टम्मा ए शी म्हणते.
तुला कुठलं गाणं येतं बाबा चिव?
आ टमाटर.
आ टमाटर.
हा बड़े चला.
पप्पा मला येतंय गाणं एक.
काय?
अं, लाल लाल टमाटो शेतात, म्हातारी बसली गवतात, गवत गेलं वाळून, म्हातारी गेली पळून.
बुर्र.
<laughs>
कुठे गेली पळून चिव? चिव म्हातारी कुठे गेली?
मुंबई मुंबई.
मुंबईला.
मुंबईला. तुला माहिती आहे का मुंबई कुठं आहे?
पप्पा ऐ पप्पा तुम्हाला एक गाणं
कुठं आहे मुंबई सांग बरं चिव. हा
मुंबईला
शिकवते.
नको मला गाणं. मा चिव थांब थांब.
शाले ते शाले.
चिव म्हातारी कुठे गेली?
लहान माझी बाहुली पप्पा चिवडा
चिव म्हातारी कुठे गेली?
लांब लांब
कुठं?
मुंबई.
मुंबईला.
पप्पा पप्पा ऐ पप्पा आम्ही आहे ना तुम्हाला डान्स करून दाखवू का?
अरे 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 मोडलं काहीतरी खाली. हम्म
एक आम्हाला बहिणी शिकवलंय.
नको. ओके बास बास बाळा, माझा हात दुखायला लागला कॅमेरा पकडून.
लहान लहान पप्पा पप्पा चला की आपण कलर घेऊन येऊ.
तर चला बाय बाय बोला.
संपत्ती.
Bye bye tata good night Gaya Mumbai Delhi.
Bye bye.
हे स्टार्ट Like करा.
Delhi.
Like करा, शेअर करा, कमेंट करा.
Like करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye
Bye bye.
थांब परी तू थांब, परी तू थांब.
bye bye.
हा चिवमान लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा म्हण.
Comment करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
<laughs> Subscribe म्हणत नाही. चला बाय.
चलो चला बाबा चला या
गुम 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 गुम.
आयो किती काला करतात बघितलं.
चला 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 चला
आयशू आयशू बस बस बस
चला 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 bye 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 bye
असं आहे त्याच्यामुळं बस. लेकरं घरात नसली की घर खायला उठतं, ते उगाच म्हणत नाहीत.
Bye bye.
Bye bye, final bye bye आता.
bye bye.